प्रसाद टोले पाहूया.
हो, आपली अॅनिव्हर्सरी आहे तर मला काय गिफ्ट द्याल?
बोल ना, तुला काय पाहिजे?
तुम्ही द्याल त्या.
चालेल, तुला सोबत आणतो, खुश. आपली ही अमानत आहे. ओके.
भडंगुडवा भडंगुडवा.
भडंगुडवा. आतमध्ये नाश्ता दिला, तो पण खाल्ला. तर आता हे एकदम जुने स्टार आहेत, कारण तर त्यांना किती वर्ष झालं तुमचं? 5 वर्ष झालं. 5 वर्ष आपण या फील्डमध्ये जवळपास 2 वर्ष झालं उतरलो. लक्कन भाऊ आहे, त्यांची आई, माझी आई, इकडं माझी बहीण, पप्पा, मित्र, माझी बायको आणि ही चुटकी. हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. आणि हा ब्लॉग आहे, ब्लॉग बोलता येणार नाही, हा माझ्यासाठी एकदम आनंदाचा क्षण आहे का बाबा आपल्याला मला ज्या गोष्टीची आवड होती, निलेश साबळे सर, आपले भाऊ कदम सर, अलका कुबल मॅडम यांचा मी ते हसताय ना हसायला पाहिजे हा शो तर नेहमीच बघतो, त्यांना बघून हसतो आणि त्यांना मला बघायला भेटणार आहे, त्यांच्याशी बोलायला भेटणार आहे, त्यांच्या जोडीला व्हिडिओ करायला भेटणार आहे, याचा आनंद मला आहेच. पण सगळ्यात जास्त आनंद ह्या गोष्टीचा आहे का त्यांनी मला इन्व्हाइट केला आहे आणि मी पण लोकांना हसवतो हे त्यांना आवडलं आहे म्हणून त्यांनी आपल्याला स्टेजवर इन्व्हाइट केला आहे. सो मी एकदम उत्सुक आहे का बाबा तिथं गेल्यावर काय बोलायचा काय नाही कसं काय, पण बघू सगळा मॅनेज होईल. इथपर्यंत मॅनेज करून घेतला आहे तर आता याच्या पुढचा काय आहे ते पण आपण मॅनेज करून घेऊ आणि बघू आता घरच्यांच्या तयार झाल्यात का. मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, मला जे माझ्या फॅमिलीला माझ्या मित्राला ज्या स्टेजवर घेऊन जायचा होता तर ते आज मला करायला भेटणार आहे. मला ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि मी त्यांना बोललो होतो का बाबा एक दिवस तरी तुम्हाला मी मोठ्या स्टेजवर नेईन, तर सुरुवात झालेली आहे, जरा बरा वाटतंय, आपल्याला निमंत्रण आलेले. सो आता बघू त्यांची तयारी झाली का पहिल्यांदा. हो बाबो, आई झाली तयारी?
मग नाही अजून अजून ते नाही घातले, नाही घातली, नाही घातली.
हो हो, हा हा, गाठी नाही घातली, घाल घाल लवकर लवकर लवकर. सध्या एक बहिणीला तर चालवलं स्टेजवर. डोलं तर उघड. हो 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 हो, असा कर, हात कर हात कर हात कर. हो, ही ती पनू. चला तर पनू आता स्कूलमधले आले, लगेच तिची बॉडी उचलले. चल तू तयारी कर, वरती बघतो चुटकीची तयारी झाली का. तर आता वरती जाऊन येऊ, चुटकी मॅडमची तयारी झाली का. माझ्या पोरगीची आज खाडा झाला तिचा, असू दे चांगल्या कामासाठी एक खाडा चालते, चालून घेऊ आपण. T T T T T T T.
चुटकी काय काय आता अजून हिच्या बडीच्या अजून शेंडा नाही बांधला काय? चुटकी बांधते काय शेंडा? म्हणजे बायको किती टाइम लागेल अजून? चल तुझी तयारी करून घे, आटव. माझा काय नाही झालेले आपला. काय पाहिजे जावयाला? कोट घातला का निघला? चलो ना तिकडं आव्याची काय जायचं फोन केला त्यांनी, झाले बोलतो माझी पण तयारी. त्याला लय टाइम लागतंय बाबा, 1 तास लागतो तयारीला कम्प्लीट. चला तर तयारी झालेली आहे. आई घे दरवाजा लावून, नाही डबा पण तुला उचलायचा आहे का हे थोडासा. तर चला मित्रांनो, फायनली आता निघलोय आपण. बाबा तर तिकडे जाऊन बसला पण गाडीमध्ये. आपण जॅकेट ठेवलाय, कोट. हो लो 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 पलीकडे बघ, ला ला ला, मस्त मस्त एकदम भारी. चल पण पण तयारी झाले, आता बसू गाडीत आणि भेटू डायरेक्ट मुंबईला. ओ my God, या आरसा भारी बसवलाय, एक नंबर. ला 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 ला. चला तर फायनली गाडीमध्ये बसलोय. म्हणजे आम्ही इथं बसलोय, मी बसलोय, आई बसाचे, आई बसून घे. राहिला का? काय राहिला नाही ना? राहिला तर राहू द्या मग डायरेक्ट. चला आता आव्याची बॉडी उचलायला जाऊ आपण, आव्याची तयारी बघू.
काय म्हशी मध्येच.
आत्मान नाही. चला आता आव्या पण आलेले बघ रे इकडं. गणपती बाप्पा,
चला जात मग मोरया.
गावदेव माते बोल.
गावदेवी माते की जय.
गावदेवी माते की जय.
मंगळवारीच गावदेवी मातेच्या वारीत बोलवलाय आपल्याला. नाही का?
कॅमेरा बोलतो पारला तर बोलतो तुझ्यावरच्या पैसे घेईन बोलतो. मी पण बोलतो विकासाचे मला बोलतो कॅमेरा.
नाही मग काय, तो बोलतो बाहेर कारल्या कुठे बोलतो, तो पारला तो बोलतो माझ्या हातातल्या परत मी पण विकावत आलो. एकदा पार दुसरा घ्याव
हो लगेच पैसे द्यायला मग ही बाई असा
भाई. आता गाडी चालवता चालवता कसा डिस्कशन माणूस करीत जातो ना, बारबार बारबार करीत जातो. आता आईचा, आमचा, बायकोचा, आव्याचा सगळ्यांचा डिस्कशन चालू आहे. मागं बसलाय फादर, पण फादरचा लक्ष कुठं आहे? प्रॉपर मॅप आहे. तो बोलतो त्या बायांचा सोर बोलतो, ती मॅपवाली बाई काय बोलते त्याच्यावर लक्ष ठेव बोलतो.
फादर तिकडं मागं वाजलाय.
त्या बाई पका विश्वास त्याला.
त्याला तसा मला विश्वास त्याचा, एकदम भारी काम
त्या बाईवर लक्ष ठेव बोलतो.
ठेवला एक ठेवला एकदम लक्ष एकदम प्रॉपर. आपण जाऊ डायरेक्ट सेटवर पोचू घे.
पण ते डिलीट करायला आपल्या हातात होता ना. भाऊची वट आहे का बाकी?
हा भाई, टोल नाका आपल्याला फ्री आहे.
हे बघ या कार्डवर सगळा त्याला अख्खी बॉम्बे फ्री आहे.
हा समजला का?
काय पण घेऊ शकतो तो बॉम्बेला, त्याला पाहिजे ते घेऊ शकतो.
ओ हम बीएमसी का आदमी है, हमको सब बॉम्बे ऐसे फ्री है, वो पार्किंग बिर्किंग हमको फ्री मिलता है भाई.
हां तुम्ही म्हणजे खाऊ बिऊ पण खाऊ शकता कुठं पण, हॉटेल बिटेलला जेवू शकता का नाही?
हा मग हॉटेलला नाही, आमच्या ज्या टपऱ्या बिपऱ्या असतात तिथं आम्हाला फुकट देतात. इज्जत आहे,
फक्त चहा नाश्ता जागा, दुसरा काही नाही, इज्जत नाही काही.
फुल इज्जत आहे, फुल इज्जत भाई. समजला का?
मला काढो खरीच खरीच काढो लय दशी द्यायची काढ.
प्रॉपर बॉम्बे मध्ये फुल इज्जत आहे.
आम्हाला पण तसं भेटेल का आम्हाला काढायची?
नाही बनवून नाही भेटत, मग घरी येऊन मारतील.
हा <laughs>
तिथं मारतील त्या निराला.
तिथं मारतील त्या बॅगला. आपल्याला जरा गौरी साबळे मॅडमचा कॉल आला, लय आनंद झाला का बोलू आपल्याला जायचा होता आणि तिथे आपल्या स्टेजवर जाऊन त्यांचा कॉल, इन्व्हिटेशन कॉल आला म्हणजे याचा अर्थ काय, आपल्या व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचत्यात. बस अख्खा महाराष्ट्र बघतो आणि त्यांना पण आपल्याला बोलूशी वाटला, पण त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. ते तिथं गेल्यावर समजेल, कारण तिथं गेल्यावर जास्त बोलायला भेटणार नाही, कारण कॅमेरा वगैरे सगळा बंद असतो. आपल्याला ज्या काय करायचं असेल त्यांचे रूल्स फॉलो करायला लागतील. आपली मनमानी चालणार नाही, आपली मनमानी इकडंच.
आणि भाऊ मुलं आम्हाला ही दुनियादारी सगळी बघायला भेटली आहे का.
सो सगळ्यांचा सपोर्ट असाच कायम राहू द्या.
200%.
थोडासा आमच्या आईला पण सपोर्ट करायला सांगा. आमची आई फक्त थोडासा
या का आई नाही करशील ना सपोर्ट?
मग
मग बोलते ना रे.
मग बोलते ती फक्त व्हिडिओ मध्ये मग बोलते ना, नंतर नाही रे का लय दमला, मला तयारी नाही होणार. मग तुला तयारी करायला सांगते कोण? हा एवढी काय तयारी केलीच पाहिजे. सो फायनली गाईज आम्ही आता पोहोचलोय सेटवर. सेटच्या बाहेर आहे, कोट बीट घेतलाय, <laughs> वकील आलं.
सगळी रेडी आहेत, कधी जा कधी भेटते कधी भेटते. सगळ्यांना जायचं आहे तिकडे आतमध्ये, लॉक करून घे.
कधी भेटते.
म्हणजे तिकडे आतमध्ये कधी जातो असा. चला तर आता आतमध्ये चाललो, बंद करू मला.
चल तुला तिथे एक डुंबल द्यायची.
सो फायनली आता आपण सेटवर पोहोचलो. हसताय ना हसायला पाहिजे त्या सेटवर पोहोचलेले. इकडं तुम्हाला दिसेल डायरेक्ट मायाची साडी, हॉटेल, सगळं आता सध्या काम चालू आहे त्यांचा. थोड्याच मिनिटात शूटिंग चालू होईल, तर बघू पुढचा कसा काय आहे.
त्यांची जॅकेट घालून पुस्तक
तिथपर्यंत ही आमची पब्लिक बसली आता. किती वेळ वैतागतान काय माहीत. आमचे जॅकेटा बघा,
ही जॅकेट घालू कधी
जॅकेटा कधी घालायचे काय माहीत. हे एकदा शूट चालू झाल्यावर आपण शूटिंग नाही करू शकत, त्याच्यामुळं आधीच जरा बोलून घेतो. त्याच्यानंतर आपण त्यांच्या जोडीला जरा व्हिडिओ बनवू. बोल
गाडीवाले.
काय आठवलं माहिती आहे का? थांबा ना तुम्ही.
सांगतो करा. आता बंद करतो कॅमेरा. चल तर आपल्याला कार्टून आल्या आणि त्यांची टीम भेटलेले. तिकडे लखन दादा पण आलेले. आणि यांची स्टोरी म्हणजे काय होती आपली टिकटॉकची स्टोरी,
35K ला बॅन झालं.
इन्स्टा बंद पडलं.
इंस्टाला बी त्या दिवशी असंच 35K झाल्यानंतर इतका खुश होता यो बघा, 35K झालं, उड्या मारत नाचला की बास म्हणजे.
टिकटॉक बी बंद आणि इन्स्टा बी थांबलेलं त्या दिवशी.
लकी नंबर आहे.
लकी नंबर आहे ज्यावेळेस टिकटॉक. आता हे एकदम जुने स्टार आहेत, कारण तर त्यांना किती वर्ष झालं तुमच्याबरोबर?
5 वर्ष झाले. 5 वर्ष आपण या फील्डमध्ये जवळपास 2 वर्ष झाला उतरलो. पण ज्यावेळेस टिकटॉकवर त्यांच्या व्हिडिओ बघायचो ना, त्या टायमाला आपला व्हिडिओचा काही नाही, आपण एकदम कामावर काम तू घरी, घर तू काम असं चालायचा. त्या टायमाला दादांनी आपल्या टिकटॉकची आयडी खोलली होती, तर त्या टायमाला ती 35 केला बंद पडली. त्याच्यानंतर इन्स्टा चालू केला, इन्स्टा पण 35 केला बंद पडून गेला.
नाही, बंद एक दिवस पूर्ण बंद होतं, बॅन पूर्ण.
एक दिवस बंद मालकांनीच बंद केलं
<laughs> तर अशी स्टोरी ना. माझा काय नाही, माझा 10K झाला ना बंद, टिकटॉक बॅन, डायरेक्ट मालकाने बॅन करून टाकला.
जाग्याला.
तर अशी आता ते आपल्या जोडीला आहेत, 3-3 जण स्टार बोलवतात ना, तशातली गती आहे. त्याच्यामध्ये आपण पण गिनती होते भरपूर झाला आपल्यासाठी. सो आतमध्ये सेटवर जाऊन वैतागलो, बाहेर आलो, कॉफी बिफी पिऊन परत आतमध्ये जाऊ.
100%.
लक्कन भाऊ आहे, त्यांची आई, माझी आई, इकडं माझी बहीण, पप्पा, मित्र, माझी बायको आणि ही चुटकी, ही अशी गँग सगळी आलेली आहे. आता थोड्या वेळाला शूट चालू होईल, पण काय आपल्याला शूट चालू असताना मोबाईल बंद ठेवायचे, त्याच्यामुळे काय काढता येणार नाही. शेवटी सेटचा शूटिंग चालू असताना हिने बाहेर करायला लावला आम्हाला, लय डेंजर बाबा. कला तर जेवायला मला माहिती आहे ना तिला चिकन लागतो, त्यासाठी चिकन घेऊन आलो घरच्या. आव्या बोलतो ह्या कशाला घेतलाय, बोलू ती मला माहिती आहे ना तिला चिकनच लागतो आव्या, तिला चिकनच चिकन बॅका मला माहिती लढणार म्हणून डबा भरून आणले.
चिकन का एवढा, अरे एवढ्या याच्यात ती बोलते ना मला चिकन दे, चिकन दे.
घे घे पटापट खा, का पटापट खा, टाइमपास नको करू.
आता चिकन आणला कुठला असा
थांब मी देतो, मी देतो कपड्या पारशील.
अरे
थांबा तिला आता खायला घालतो, नाही तिला जातो आतमध्ये, कारण तर तिथं ते पेर घातला की नाही, पेर घालते, पेर घालते पोर डायरेक्ट. अलका कुबल मॅडम आल्यात आणि भरत जाधव सर पण आलेले आहेत, दोघं आलेत. बाकी तर इकडे स्टेज चालू होला आता, हॅलो हॅलो पब्लिक येते एक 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 एक. तिथपर्यंत चुटकीचा पण प्रोग्राम आम्ही करून आलो.
भडंगुडवा भडंगुडवा.
भडंगुडवा आतमध्ये नाश्ता दिला तो पण खाल्ला.
भडंगुडवा म्हणजे आपल्याकडे चिवडा का?
चिवडा का गावरान
गावरान गावरान देशी.
हा,
अरे आपल्याकडे चिवडा बोलतात त्याला असं.
चल ओय
चिवडा तिकडे आहे.
बघू.
लाया, त्या लाया ना तिकडे काय चिवडा ना, त्यांच्याकडे डायरेक्ट भडंग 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 गुडवा, गुडवा का उडवा, उडवा भडंग उडवा, <laughs> भडंग उडवा.
उडवा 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 मग संपवा.
सपवा म्हणजे सपवा.
संपवा संपवा ओके.
हा एक गावरान बघा, म्हातारी केलं चिवडा घ्या.
माझ्या भाषेमध्ये खिचो.
खिचो, लखनराजा भाषेमध्ये खिचो ना, आपल्याकडे चिवडा आणि त्या लाया कुरमुऱ्या,
कुरमुरे कुरमुरे.
कुरमुरे लाया कुरमुरे मस्त.
लायच बोलतात त्याला.
लाया
बस का?
बस झाला, भरपूर उडवला.
ओके.
या बेटा सेटवर या, आपल्या सेटवर या.
आलो आलो. हो.
चला आपल्या सेटवर पुन्हा. चला इथं आल्यासारख्याला आपल्याला स्वप्नील सर बघायला भेटलं. बस झाले स्वप्नील जोशी सर.
काय रे बाला, कोण आले?
आले आग लावी.
वा वा. मोबाईलचे फायदे तोटे असतात, पण मला वाटतं हा खूप चांगला फायदा आहे. फॅमिली एकत्र येते आणि फॅमिली मिळून फॅमिलीज हसवते. वा, मजा आली. तुम्ही thank you इथे आलात.
सो गाईज, तुम्हाला मी दाखवला नाही मुंबईच्या कसा आलो, कारण तर कसा याचा त्या दाखवायचा नसताय. डायरेक्ट आम्हाला जशी जशी बाई बोलली गुगलवाली तसा तसा आम्ही घरी आलो आणि तिथं पण पोहोचलो. सो आता ब्लॉग मध्ये तुम्ही तर बघितलं असेल काय काय आहे. जास्त काही दाखवायला भेटत नाही सेटवर, काय त्या कॅमेरा बंद कॅमेरा बंद असं चालूच असतंय. त्याच्यामुळं आता पहिल्यांदा आव्याला घरी पोहोचवतो.
बाबा जाम बरा वाटला, तुम्ही आम्हाला असंच पुढं नेत रे आणि आम्हाला असाच दुनियादारी दाखवीत रे. धन्यवाद तुझा, आभारी आहे आम्ही. आता येतो, बाय बाय.
Bye bye. चला आता हे आमची घ्या.
नाही नाही, मला भूकच नाही पाहिजे, मी जेवणारच नाही.
हा झोपतील का मग?
मी आता बाबा आंघोळ करायचं बाबा.
त्याला काय झोपायला, ते एकटाच झोपायला आता काय त्याला, त्याला काय लगीन झालाय, त्याला खेळणार नाही का काहीच नाही. माझा तर लय विचार चाललाय त्याला खेळणा करून द्यायचा, पण त्या आता <laughs> खेळण्यात राहिला.
देव नाही, त्यांनाच घ्यायचं आता, त्यांनाच घ्यायचं आता.
एकाच खुलकुला दिला म्हणजे वाजवीत राहील त्या.
चलो बाय बाय.
Bye bye. चल. सो आता इथंच ब्लॉगचा एंड मी करीत नाही, त्याला पोचवला. आता जातो घरी, तेव्हा एंड करतो. जरा अड्डा घालू ना घरी गेल्यावर. आणि आपल्याला ट्रॉफी भेटली ती दाखवतोय, ही बघा. हसताय ना हसायलाच पाहिजे. आणि गिफ्ट काय आहे बायको? आता बघूया गिफ्ट मध्ये काय दिलाय. पड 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 पड, quick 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 quick, काढ ना बाजूकून. बाबा पर्स तो पर्स साडीला मॅचिंग झाली डायरेक्ट. चलो आपल्याला पर्स काही नाही करायचा, आपली ही आम्हाला ते ओके.
अशा भरपूर ट्रॉफ्या यायच्या आहेत अजून, येतील हळूहळू सगळे येतील, एकदाच काही हाव करायची नाही. जिथून इन्व्हिटेशन येईल तिथं जायचा, जसा आलाय तसा. सो ब्लॉग तुम्हाला तर आवडला असेल, नसेल आवडला तरी पण आवडला आवडला म्हणून कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा का तुमचा हक्काचा आपला माणूस स्टेजवर जाऊन आला म्हणून हसताय ना हसायला पाहिजे त्या. ओके, सो चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यो प्रसाद भाऊ आपला जाम भारी आहे आणि मस्त रील बिल बनवतो आपल्या गावालाच आहे. सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा आणि सगळ्यांनी रील बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा त्याच्या असला.